फळं खायला सर्वांनाच आवडतात आणि सर्व ऋतूमध्ये आपण फळं खातो. जेव्हा घरामध्ये एकापेक्षा जास्ती अननस जर आणले तर त्यापासून कुठल्या रेसिपीज करायच्या असा जर प्रश्न असेल तर आज त्यासाठीच आपली आजची ही रेसिपी आहे. आपण 3 पायनॅपलपासून जबरदस्त टेस्टचे तीन पायनॅपलपासून 3 प्रकारच्या रेसिपीज तयार केलेल्या आहेत. जबरदस्त होतात, झटपट होतात आणि खायला एकदम अप्रतिम लागतात. घरी जर कोणी गेस्ट येणार असतील तर त्यांच्यासाठी ही एक ट्रीट असू शकते. नवीन प्रकारची रेसिपी आहे, नक्की बघा. स्वागत आहे आपल्या सर्वांचं Creative Bites ही आपल्या यूट्यूब चॅनलवर. आपण पायनॅपल कट न करताच घरी आणलेले आहे. जर मार्केटमधून कट करून आणले तर तुम्हाला लगेचच रेसिपी तयार करायला लागते आणि डायरेक्ट आपण कवर सगट पायनॅपल आणलं तर आपल्याला जेव्हा पाहिजे तेव्हा आपण पायनॅपलची रेसिपी करू शकतो. त्यासाठी आपण घरी पायनॅपल आणलेले आहेत. हे पायनॅपलला डोळे नाही आहेत. बऱ्याच पायनॅपल जो पायनॅपलचे 2 प्रकार असतात, राजा आणि राणी. राणी पायनॅपल आणायचं म्हणजे त्यांना डोळे नसतात, ज्यामुळे आपल्याला घरी कट करायला सोपं जातं आणि त्याच्यामध्ये भरपूर ज्यूस पण असतो, पल्प असतो, ज्यामुळे आपल्याला भरपूर प्रमाणामध्ये आपल्या रेसिपीला पल्प मिळतो. त्यासाठी आपण 2 पायनॅपलचा ज्यूस काढलेला आहे आणि 1 पायनॅपलच्या क्यूब तयार केलेले आहेत. अशा पद्धतीनं आपण पायनॅपलपासून प्रथम जॅम तयार करून घेणार आहोत. 3 पायनॅपलसाठी आपण 250 ग्रॅम साखर घेतली आहे. साखर तुम्हाला तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. पायनॅपल स्वतः गोड चवीचं असतं, आंबट गोड चवीचं असतं, त्याच्या हिशोबानं आपण साखरेचं प्रमाण आपण घ्यायचं आहे. अननसामध्ये कॅल्शियम आणि मॅग्नेशियम भरपूर प्रमाणामध्ये असतं, ज्यामुळे आपल्या हाडांशी संबंधित जे आजार असतात ते दूर होण्यासाठी आपल्याला मदत होते. पायनॅपलचा पल्प तयार करण्यासाठी कमी गॅसवर कंटिन्यू आपल्याला हलवायचं आहे. आणि आता आपण याच्यामध्ये दालचिनी, मिरे आणि लवंग घालतोय, ज्यामुळे खूप सुंदर फ्लेवर येईल आपल्या पायनॅपलच्या जॅमला. आपण याच्यामध्ये एक लिंबू पिळून घालतोय. लिंबामुळे सुद्धा पायनॅपलच्या जॅममध्ये आंबट गोड अशी टेस्ट येते आणि आपण साखर घातलेली असल्यामुळे आपला जॅम क्रिस्टलाइज होत नाही, त्यामुळे अशा पद्धतीने एक लिंबू आपण पिळून घालायचं आहे. अननसामध्ये फायबर भरपूर प्रमाणामध्ये असतं, ज्यामुळे आपलं हृदय निरोगी ठेवण्यासाठी अतिशय उपयुक्त असतं. आपला पायनॅपलचा जॅम आता निम्मा झालेला आहे, त्यामुळे आपण आता झाकण ठेवलं आहे. झाकण आपलं पाण्याचं प्रमाण त्याच्यातलं कमी झालं रसाचं की मग ठेवायचं आहे, नाहीतर उतू जाण्याची शक्यता असते. अशा पद्धतीनं एक त्याला वाफ दिल्यामुळे त्याच्या आपण ज्या फोडी टाकलेल्या आहेत त्या पण छान आपल्या शिजून जातात. आणि फोडी टाकल्याचा फायदा हा होतो अननसाच्या की आपण जेव्हा जॅम बनवतो तेव्हा पूर्ण पेस्ट पेस्ट लागत नाही. फोडींमुळे त्याची जी खाण्याची खाताना तो एकदम जबरदस्त टेस्टला लागतो. अशा पद्धतीनं आपला आता जॅम होत आलेला आहे. आपल्याला त्यातला पूर्ण ज्यूस कमी करून त्याला पूर्ण कोरडा होईपर्यंत आपल्याला शिजवायचा आहे, म्हणजे तो जास्ती दिवस टिकतो. अननसामध्ये सी व्हिटॅमिन मोठ्या प्रमाणामध्ये असते, ज्यामुळे उन्हाळ्याच्या दिवसामध्ये अननस जर खाल्लं तर आपली रोगप्रतिकारशक्ती कितीतरी पटीने वाढते, आपलं शरीर निरोगी राहते. ॲसिडिटीचा त्रास असेल तर अननसाचं सेवन करावं, ज्यामुळे खूप फायदा होतो. आणि अशा पद्धतीनं अननसाचा जर आपण जॅम घरामध्ये तयार करून ठेवला तर कुठलाही फेस्टिवल असेल तेव्हा किंवा जेव्हा इन्स्टंट आपल्याला शिरा करायचा असेल तर अशा पद्धतीचा जर आपण होममेड जॅम तयार करून ठेवला तर एक वाटी आपण जॅम घेऊन त्याचा शिरा पण जबरदस्त होऊ शकतो. अननसामध्ये व्हिटॅमिन ए आणि बी मोठ्या प्रमाणामध्ये असते. ज्यांची नखं तुटण्याची समस्या असते त्यांनी अननसाचं सेवन नक्की करावं, ज्यामुळे नखं तुटण्याची समस्यापासून सुटका मिळते. त्यामुळे प्रत्येक फळ हे त्याची स्वतःची एक स्पेशालिटी असते, त्यामुळे सीझनल सर्व फळं नियमित आपण खावेत, ज्यामुळे आपलं आरोग्य चांगलं राहण्यासाठी खूप फायदा होतो. आता आपण जॅम आपला रेडी झालेला आहे पायनॅपलचा. आता आपण ह्याच्यापासून दोन नवीन रेसिपीज तयार करणार आहोत. त्यासाठी आपण उडीद डाळ घेतली आहे, खोबरं घेतलं आहे ओलं, कढीपत्ता घेतला आहे आणि लाल मिरची घेतली आहे. अशा पद्धतीनं आपण आता ह्याच्यापासून अननसापासून एक जबरदस्त chutney तयार करणार आहोत. हे सर्व साहित्य आपल्या घरामध्ये असतंच. आणि याच्या अननसाचा जॅम जर खूप गोड गोड वाटत असेल आणि काहीतरी चटपटीत खायचं असेल तर त्याच्यासाठी ही आपली रेसिपी आहे. त्यासाठी कढईमध्ये एक तेल घेतलं आहे. आता कढीपत्ता, लाल वाळलेल्या लाल मिरच्या आणि उडीद डाळ हे सर्व एकत्र करून आपण तेलामध्ये घातलं आहे आणि छान खरपूस होईपर्यंत उडीद डाळ आपल्याला भाजून घ्यायची आहे. उडीद डाळ आपली मस्त लालसर कलर येऊपर्यंत आपण भाजलेली आहे. आता आपण जिरे घालायचे आहे, हळद घालायची आहे चिमूटभर, आता आपण हा जो chutney तयार करतोय पायनॅपलची, ती एक वाटीच करतोय, त्या हिशोबानं आपण सर्व साहित्य घेतलेलं आहे. तुम्ही किती तयार करता त्या क्वांटिटीमध्ये chutney बनवायची आहे. आता ओलं खोबरं घेतलं आहे. हे सर्व साहित्यामुळे चटणीची टेस्ट एकदम अप्रतिम येणार आहे. ओलं खोबरं तेलामध्ये छान परतल्यानंतर आपण आता गॅस बंद करायचा आहे आणि त्यानंतर Pineapple jam घालायचा आहे आणि व्यवस्थित सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. आणि हे मिश्रण सर्व थंड झाल्यानंतर आपण मिक्सरला काढणार आहोत. अननसाची रेड कलरची chutney यासाठी सब मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. आपण आता हे सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचं आहे आणि हे थंड होईपर्यंत आपण दुसरी ग्रीन कलरची chutney तयार करणार आहोत. त्यासाठी हे सर्व साहित्य घेतले. त्यासाठी पायनॅपलचा एक छोटी वाटीत आपण जॅम काढून घेतोय आणि त्यासाठी लागणारं सर्व साहित्य घेतलं आहे. ओलं खोबरं, पुदिना, कोथिंबीर आणि हिरवी मिरची. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, कोथिंबीर घेतली आहे, पुदिना घेतला आहे. हे सर्व आपण स्वच्छ धुवून कट करून घ्यायचं आहे. पायनॅपलचं जॅम आपल्याला फ्रीजमध्ये आपण 2 ते 3 महिन्यासाठी ठेवू शकतो आणि फ्रीजच्या बाहेर 8-10 दिवस आरामात टिकतो. आणि जेव्हा खायचं असेल तेव्हा अशा पद्धतीची आपण रेड कलरची आणि ग्रीन कलरची chutney जेवण जेव्हा जेवायचं असेल तेव्हा आपण तयार करू शकतो. चटणीचा कलर आपला जबरदस्त आलेला आहे. पुदिना, हिरवी मिरची आणि कोथिंबीरीमुळं मस्त असा ग्रीन कलर आपल्या चटणीला आलेला आहे. जबरदस्त दिसायला तर दिसतातच आहेत, पण खायला पण एकदम अप्रतिम या चटण्या लागतात. ओळखायला येत नाही की ही पायनॅपलची chutney तयार केलेली आहे. आपण त्याच्यामध्ये ओलं खोबऱ्याचा पण वापर केलेला आहे, त्यामुळे खायला एकदम जबरदस्त ह्या चटण्या लागतात. घरी नक्की एकदा ट्राय करून बघा. तुम्ही ही chutney केल्यानंतर पायनॅपल खास चटणीसाठी पायनॅपल मार्केटमधनं आणणार, इतक्या सुंदर ह्या चटण्यांची टेस्ट लागते. आता आपलं हे लाल कलरची चटणीचं मिश्रण थंड झालं आहे, ते पण आपण आता मिक्सरला काढून घेतोय. ही पण chutney आपली एकदम छान मस्त अशी त्याची पेस्ट तयार झालेली आहे. मिरची एकदम छान क्रश झाली आपली. अशा पद्धतीनं लाल रेड कलर आणि ग्रीन कलर आणि येलो कलर असे तिन्ही कलरमध्ये आपले येलो कलरमध्ये जॅम तयार होतो आहे आणि ग्रीन आणि रेड कलरची chutney अशा पद्धतीनं तिरंगी आपलं Pineapple recipe तयार झालेली आहे. तुम्हाला माझी पायनॅपलची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि रेसिपी आवडली असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर अशाच युनिक रेसिपीज आपण आणण्याचा प्रयत्न करतो ज्या आपल्या हेल्थच्या दृष्टीनं, आरोग्याच्या दृष्टीनं अतिशय उपयुक्त असतात. रेसिपी एकदम जबरदस्त झालेली आहे. आम्ही घरात खाल्ली आहे, एकदम सगळ्यांना खूप आवडली. आपण ही त्यासाठीच आपण ही चॅनलवर आपल्या शेअर केली आहे. खूप जबरदस्त टेस्ट लागते आणि रेसिपीसाठी काय साहित्य लागते ते आपण आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत. कमी साहित्यामध्ये ही रेसिपी तयार होते आणि गरम गरम चपातीबरोबर आता आपण सर्व करतोय. याच्यासाठी Pineapple jam, हिरवी chutney, रेड chutney आणि गरमागरम चपाती, त्याला मस्त तूप लावायचं आणि अशा पद्धतीनं जेवणासाठी, संध्याकाळच्या जेवणासाठी हलकं फुलकं किंवा फेस्टिवल असेल तेव्हा किंवा कधीही मुलांना काहीतरी नवीन सुट्टीमध्ये खाण्यासाठी ही एक छान तुमच्यासाठी रेसिपी आहे जी घरी नक्की तुम्ही ट्राय करू शकता. कमी वेळ तुम्ही जर जॅम आधी तयार करून ठेवला तर ही चटण्या बनवायला जास्ती वेळ लागत नाही, झटपट बनतात. आता इथून पुढे घरी जर जास्ती पायनॅपल आणले तर काय करायचं प्रश्न नक्कीच पडणार नाही. पायनॅपलचं जॅम करा आणि जेव्हा इच्छा होईल तेव्हा अशा पद्धतीच्या ग्रीन आणि रेड chutney बनवा. Thank you.